नमस्कार. कल्पना करा की तुम्हाला कोणीतरी एक घर भेट म्हणून दिलंय, पण सोबत एक अट टाकलीय. एक अशी अट जी ऐकून जरा विचित्र वाटेल. मग अशी अट कायदेशीर असते का? आज आपण मालमत्ता कायद्यातील अशाच एका इंटरेस्टिंग नियमाबद्दल बोलणार आहोत, जो आपल्याला मिळणाऱ्या भेटवस्तूंवरही परिणाम करतो. चला तर मग सुरुवात करूया.
समजा तुम्हाला एक सुंदर घर मिळालं, पण तुम्हाला सांगितलं गेलं की हे घर तुम्ही कधीही विकू शकत नाही. कसं वाटेल ऐकून? थोडं बंधनकारक वाटेल नाही का? मालमत्ता विकत घेताना किंवा भेट म्हणून घेताना अशा अटी अनेकदा लावल्या जातात. पण कायदा याबद्दल काय म्हणतो, हेच आज आपण समजून घेणार आहोत.
बरं, या सगळ्याच्या मुळाशी काय आहे ते पाहूया. कोणत्याही मालमत्तेची सर्वात मोठी ताकद म्हणजे तिची खरेदी, विक्री किंवा हस्तांतरण करण्याची क्षमता. म्हणजेच ती एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाऊ शकली पाहिजे. कायदा या स्वातंत्र्याला खूप महत्त्व देतो. पण असं का? यामागे एक मोठं आर्थिक कारण आहे. हे कायद्याचं एक मूलभूत तत्व आहे. म्हणजे बघा, एकदा एखादी प्रॉपर्टी आपल्या मालकीची झाली की ती विकण्याचा, गहाण ठेवण्याचा किंवा कुणाला भेट देण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार असायला हवा. खरं तर यालाच तर खरा मालकी हक्क म्हणतात, नाही का? जरा विचार करा, जर एखादी मालमत्ता विकताच आली नाही तर ती एकाच जागी अडकून पडेल, तिचं आर्थिक मूल्य कमी होईल आणि अर्थव्यवस्थेत तिचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणूनच मालमत्ता फिरती राहणं म्हणजे तिची खरेदी विक्री होत राहणं खूप महत्वाचं आहे. आणि ह्याच समस्येवर कायद्याने एक तोडगा काढला आहे. तो म्हणजे मालमत्ता हस्तांतरण अधिनियम अठराशे ब्याऐंशी मधलं कलम दहा. हा नियम सरळ सरळ सांगतो की मालमत्तेच्या विक्रीवर पूर्णपणे बंदी घालणारी कोणतीही अट अवैध आहे.
आता इथे गंमत आहे. कायदा सगळ्याच अटींना सारखं मानत नाही. तो संपूर्ण बंधन आणि आंशिक बंधन यांच्यात एक महत्त्वाचा फरक करतो. चला तर मग पाहूया हा फरक नेमका आहे तरी काय. हे बघा, जर अट अशी असेल की मालमत्ता कधीच विकता येणार नाही, तर ते झालं संपूर्ण बंधन आणि कायदा त्याला अवैध ठरवतो. पण जर अट थोडी मर्यादित असेल, जसं की पाच वर्षांसाठी विकू नका किंवा आधी कुटुंबातल्या लोकांना विचारा, तर त्याला आंशिक बंधन मानलं जातं. आणि अशा अटी काही वेळा वैध ठरू शकतात, कारण त्या विक्रीवर पूर्णपणे बंदी घालत नाहीत.
हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. समजा एखाद्याला अट असलेलं घर मिळालं आणि नंतर कळलं की ती अट बेकायदेशीर आहे, मग त्या मालमत्तेचं काय होणार? ती परत मूळ मालकाकडे जाईल की नवीन मालकाकडेच राहील? कायदा काय करतो अशा वेळी?
कायदा इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट करतो. तो म्हणतो की मालमत्तेचं हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर पूर्णपणे वैध आहे, पण ती जी चुकीची अट आहे ती रद्द होते. याचा सरळ अर्थ असा की नवीन मालकाला ती मालमत्ता मिळते आणि त्यावर कोणतंही बंधन राहत नाही. तो ती विकायला पूर्णपणे मोकळा असतो.
पण थांबा, प्रत्येक नियमाला काही अपवाद असतात, बरोबर? तसंच कलम दहाला सुद्धा दोन महत्वाचे अपवाद आहेत. म्हणजे अशा दोन परिस्थिती आहेत जिथे मालमत्तेवर बंधन घालणं कायदेशीर मानलं जातं. पाहूया त्या कोणत्या आहेत. तर हे दोन अपवाद आहेत. पहिला म्हणजे भाड्याने दिलेल्या मालमत्तेबद्दल, म्हणजेच लीजबद्दल. आणि दुसरा एक जुना ऐतिहासिक नियम आहे जो काही विवाहित महिलांशी संबंधित आहे. चला, हे दोन्ही थोडक्यात समजून घेऊया. पहिला अपवाद अगदी सोपा आहे. जेव्हा घर मालक आपली जागा भाड्याने देतो तेव्हा त्याचा त्या मालमत्तेतला हक्क संपलेला नसतो. त्यामुळे भाडेकरूंनी ती जागा दुसऱ्या कोणाला भाड्याने म्हणजे सबलेट करू नये अशी अट घरमालक घालू शकतो आणि ही अट पूर्णपणे कायदेशीर आहे. दुसरा अपवाद हा इतिहासातून आलेला आहे. जुन्या काळात पतीच्या दबावाखाली पत्नी आपली मालमत्ता गमावू नये यासाठी हा नियम बनवला होता. पण हा नियम फक्त अशा विवाहित महिलांसाठी होता ज्या हिंदू, मुस्लिम किंवा बौद्ध आहेत. आजच्या काळात महिलांना समान हक्क मिळाल्यामुळे या नियमाचा वापर जवळजवळ बंद झाला आहे.
तर आपण कलम दहाचे नियम आणि अपवाद पाहिले, पण प्रश्न हा आहे की याचा आपल्या रोजच्या आयुष्यात काय उपयोग? हे सगळं जाणून घेणं खरंच इतकं महत्वाचं आहे का? हो, नक्कीच आहे. कारण हा कायदा फक्त कागदावर नाहीये. यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळते, कारण मालमत्ता सहजपणे एकाकडून दुसऱ्याकडे जाते. हा कायदा आपल्या मालकी हक्कांचं रक्षण करतो आणि आपल्याला मालमत्तेचं खरं स्वातंत्र्य देतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो हे पक्कं करतो की कोणत्याही विचित्र अटींमुळे मालमत्तेचे व्यवहार अडकून पडणार नाहीत.
आणि हेच या संपूर्ण चर्चेचं सार आहे. कलम दहा हे सुनिश्चित करतं की जेव्हा आपल्याला एखादी मालमत्ता मिळते तेव्हा फक्त तिचं नाव आपल्या नावावर होत नाही, तर तिचं संपूर्ण नियंत्रण आणि स्वातंत्र्यही मिळतं. म्हणजे आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. अट असलेलं घर मिळालं तर ती अट अवैध ठरते आणि घर पूर्णपणे आपलं होतं. पण जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. एकदा मालमत्ता दुसऱ्याला दिल्यानंतर मूळ मालकाचं त्यावर किती नियंत्रण असावं? कायद्याने तर याचं उत्तर दिलं आहे, जवळजवळ काहीच नाही. पण नैतिकदृष्ट्या यावर नक्कीच विचार करायला हवा. यावर विचार करा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन कायदेशीर संकल्पनेसह.